ओके. माझं नाव शर्मिला ओगले. मी करिश्मा सोसायटीमध्ये राहते. मी मला गावात यायला खूप आवडतं, कारण when you walk तुम्हाला असं काहीतरी चिटबिट्स दिसतात की ज्याने तुम्हाला आठवतं की ओके, हे मला पाहिजे, ते मला पाहिजे होतं. जे आपण स्कूटर आणि ह्याच्यावरून गेलो की आपल्याला ते काही दिसत नाही. When I come to गावामध्ये, all this shopping, I I accumulate my work you know हे आणायचं आहे, ते आणायचं आहे, शिंप्याकडे जायचं आहे, ह्याच्याकडे जायचं आहे, त्या शिंप्याकडे गेल्यावर काही मटेरियल आणायचं आहे मला. So all this I have my list and then I come here. That is how I come here and I see lot of new things. आणि मी व्हेकल माझ्या करिश्मामधून घेऊन इकडे येते, but I park it at one place and I walk up all around. मी कुठल्या तरी लांबून जर काही गोष्टी इथेच गावात मिळत असेल तर मी public transport चांगला असेल तर मी त्याच्याने, मुंबईत मी पब्लिक ट्रान्सपोर्टनीच इकडे तिकडे जायचे. म्हणजे कॉलेज वगैरेमध्ये तर सगळं public transport, मग कॉलेज दुसऱ्या कॉलेज हायर पोस्ट ग्रॅज्युएशनला ट्रेन वापरली, ते खूप इझी पडतं. मग तिथेच वॉक केलं, परत पकडलं, आपलं घरी आलं, परत आलं, ते मला जास्ती आवडेल.
जर इथे प्रायव्हेट व्हेकल्स नसली तर तुम्हाला आवडेल?
येस येस मला असं वाटतं हे गावातलं जे शॉपिंग आहे ना, तिथे no private vehicle zone केला पाहिजे, पब्लिकच सगळं केला पाहिजे. Then it is really nice.
Thank you. तुम्ही अकरा डिसेंबरला नक्की या. आपण लक्ष्मी रोडवरती पादचारी दिवस साजरा करतो.
ओके, चालेल.
Thank you.
Thank you.